हं? इतकं ऊन बेकार लागतंय.
अरे राम.
किती राहिले तिथं?
कुठं आहे ते?
एवढे बोलतो थोडेच राहिले म्हणायचं मग काय. आज होत्या ना, है ना?
काय माहिती बा कुठं पण. हे पाय काढा किती परात कोणी कडाया.
काढत्यान काय बाबा आईचं तर काय करणार.
तिथं माणूस ठेवतय करते आणि तिथं परात पसारली.
परत पसरली. पायाला माझ्या लांबावं लागतंय.
हम्म.
पाय दुखत.
पायाचं ऑपरेशन झालंय.
हम्म. तिकडं करायचं असं पण.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. काय रोज थोडं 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 फोडायचं चाललं, जसं जमन तसं जमन, जसं जमन तसं.
घरची घरी आपलं काम धंदा केली म्हणजे जमत.
मग काय.
आपण काय आता रानात जातोय का काय करतोय? घरची घरीच आपलं काम करायचं.
होय आई, सकाळी डबा बांधला होता का नव्हता?
हम्म.
मी कामाला जा काल डबा बांधला होता का नव्हता?
बांधला होता ना, बांधला होता ना. हा, बांधला होता ना.
2 दिवस झालं कामाला डबा बांधतोय, मालकच याय नाही.
आता ते कोणी येईना ते मग का त्यांच्या बळच मागं लागाव.
आता काय भावानं बहिणो, कामाची जर काळजी नसती, चिंता नसती तर कसं आहे आता दाजी दिसतोय तुम्हाला 2 दिवस झाले. काय करता भावानं बहिण मग आता तुम्हाला काहीतरी सांगावं लागतंय. मग नाही जायचं आपल्याला कामाला, मग असंच म्हणावं लागेल ना. मग काम नाही म्हणून घरी आहे, तुम्हाला काय विश्वास पडतोय का भावा बहिणीला की दाजी घरी आहे बुवा, काम नाही आता सध्या त्याला म्हणून विनाकारण कोण कशाला बसन घरी?
मग घरीच राह.
हा तर काय मला म्हणतात कामच नको याला, घरीच बसायला पाहिजे, आईचंच खायला पाहिजे. काय सांगू आता आई तुम्हाला. बघू रे भाऊ इकडे थोडीफार मुकून फोडून देतो जरा थोडी. दुपारी झाली ना, दुपार झाली ना, पार होऊन गेली ना, जेवायचं नाही का तुम्हाला? हो दुपार
हम्म. मगाशी जेवली ना.
मगाशी जेवली.
हा, मगा जेवली ना.
हा मी बी नाही विचार केला, गेलो तिकडून भाकरी काढून आणलं, खाल्लो. हा 2 एक भाकरी खाल्ल्या मी, तसं काय नाही बाबा ना बहिण. मी काय बायकोला भेटतोय का काय लावा, जाणार तिकडं खाणार
मग आता काय बायको काय म्हणते का म्हणे एवढ्या भाकरी खात.
नाही. ती काय मला काय म्हणते जाऊ, तिचं काय म्हणणं आहे फक्त कामाधंद्याला जा, उद्योगाला जा, घरी बसन नका राहू, 3 लेकर बाळ आहेत.
हा.
आता काय करू ताई आई, तू तर बघ तिला का 2 दिवस झाला डबा बांधतोय, मालकच येईना कामाला नाही आला, काय करावं मग,
आता ती मग आता तिथं नसल्यावर का बळच जायचं का?
म्हणून घरी का नाही.
त्यांना बळच म्हणता येतं का आम्हाला न्या न्या? ज्याला गरज लागते तेव्हा येते ते.
असं आता मस्त त्या दिवशी काय झालं, या चिचा जोडल्या ना दोन्ही बी, मग जरा सावली कमी झाली, जरा जळायला लागायच्या सावलीला बसलो तरी तरी गरम होतंय सावलीला बसलो तरी इथं
असं हवा सुटले बरं वाटत.
बरं वाटतंय. आणि रात्रीचं हवाच नव्हती बाबा, इतकं गरमत होतं रात्री, हवाच बंद झाली.
लयच बाबा.
आणि काय पाऊस काढते, आभाळ येतंय रोज आभाळ. सकाळी तर बाबा लय आभाळ आलतं इकडून. आता ह्या दिवसाचा काय पाऊस उपयोगाचा नाही बरं का. पाऊस ज्यावेळेस पाऊस व्हायचा त्यावेळेसच पाऊस पाहिजे, पावसाळ्यातच पाऊस पाहिजे तवा मग ते ह्याचं ही बी काढावं लागतं काय भाऊ असलं
हम्म.
हम्म.
ते सुख बी ऐकत्यात. आता जाऊन मी तिकडंच जाऊन बसणार होतो बरं का, पण लय जळायला लागत्यात. नको म्हणलं बरं आहे आपलं तिथं खाली सावली.
बरे आपली सावली इथली तर
ते काय मी म्हणजे भावानं बहिण आहे ना, जाऊन भाकरी आणल्या, दोन चपात्या आणल्या, अडीच चपात्या आणल्या, खाल्ल्या पोटभर.
उन्हात तर काय.
म्हणलं किती बी ओरडून काय बी होऊन द्या म्हणलं, काय असा तर काय विश्वास पटत नाही. मी दाजी का घरी आहे काय बुवा, एखादं म्हणते कमून घरी आहे काय, तसलं तर विचारच नाही बुवा, काय मलाच नको जायला नको काय करा. तर मला बाबा म्हणे विचारलं होतं की बाबा ते आईवडिलांना पैसे चालू करा, संजय गांधी निराधार. तर कसं आहे, पहिले त्यांना पैसे चालू आहेत याचे कशाचे,
श्रावणबाळ योजना.
श्रावण बाळ योजनेचे पैसे चालू आहेत त्यांना. पहिले हजार हजार रुपये चालू होते बरं का, पण आता 1,500-1,500 रुपये चालू आहेत त्यांना, म्हणजे दर महिन्यालाच का.
हम्म.
आता मला एक टाईम होत होते दाजी पैसे त्यांना चालू करा. आणि दुसरं म्हणजे किसान योजना, आता प्रत्येक म्हणजे ज्यांना शेती आहे त्यांना म्हणजे मोदी सरकार त्यांना पैसे देतंय ना, 1000 का 1,500 का 2,000 का
500 रुपये महिना.
500 रुपये महिना.
मग त्याच्यावर आता कसं आहे आपलं, आणि आपण तर नाही कधी यांना मागत, पैसा नाही मागत कधी, काय नाही काय नाही काय नाही. तुम्ही म्हणता असताना दाजी कसं आहे, आई बाबा जेव्हा खातोय, होय खातोय तुमच्या जीवावर.
काय नाही काय.
आता एक तर मी येतो इकडंच, काम असलं तर जातो, नसलं तर आपलं इकडं तिकडं बसतो उठतो, आई बापाला मदत करायची. आता विचारा भावा ना बहिणी तुम्ही, आता किती दिवस झालं, 2-3 दिवस झालं मी इकडं स्वयंपाक पाणी ही ती करून देतोय, पण मी जेवायला आवर्जून नाही. तिकडं बायको किती का बोला ना दाजीला, किती का काय म्हणे ना, पण तिकडंच खाऊन येतोय. हा, आणि कसं आहे दोघांच्या जीवाला किती लागतंय बाबा. हा,
ही घेते वतून त्यात.
हा.
ती फोडा तुम्ही, ही घ्यायचं हे नीट करून.
आणि ते डोल आता काहीतरी हाय नाही चालू डोल,
हा आहे ना.
मग तेच ना, मग ते श्रावणबाळ योजना.
तीच आहे का डोलाचं?
हा, तेच चालू.
हो, मग ते आता मागल्या वर्षी का काय नेमकं चालू होतं ना नवीन सगळं, आहे ना?
हा, मग ते 500 रुपये त्यांनी टाकल्यात ना. पहिलं 1000 होतं, 500 टाकले.
मी बी गेलतो भावानं बहिण बाहेर जरा, काय ते मालक तर काय येईना, 2 दिवस झालं, म्हणून म्हणलं दुसरीकडे तरी कुठं तरी आपलं काम धंदा हुडकावा का नाही भावानं बहिण. हा, कुठं म्हणलं त्याच्या जीवा बसावं म्हणलं. आता बघितली दाजीनी वाट त्याची, ती काय येई नाही, 2 दिवस नुसतं डबं बांधायला लावतोय ना, फोनच बंद. कसं काय करायचं मग?
स्वार्थ गेला का ना आज?
ते कुठं गेलं काय? नाही नाही, तिकडे कुठंतरी गेलं.
मग
कोणाकडे गेला काम नाही म्हणतो तो, कोणाचा गेला गाडीवर बसून.
आणि मग ती काय ते ह्याच्यात गेलाय दहा द्यायचे
ते पैसे नाही ना गोळ करते, त्याच्यामुळे ते नाही होत ते.
देत नाही ते.
गोळ
मग ते पैसे द्यायला नको.
मग काय, आपला हे मालक चांगला होता, आपल्या टायमिंगची टायमिंगला पैसे पगाराची पगाराला देत होता पगार. परत आधीमध्ये जर खर्चायचा पैसे लागले तर द्यायचा मालक. पण आता काय बाबा ना बहिण, काय करता मग आता सांगा आता. ते बी मागले मग आता ह्या पगाराचा पगारही नाही दिला बी नाही, काहीच नाही, असं झालंय बघा. दिला नाही म्हणजे काय, आता अडचणी असतात काही बी.
तास दोन तास आता वराडते त्या खायासाठी आणि जातात मित्रावाच्या मागे.
वरगळाला ही जरा कपार दुखतंय का जास्त, बसता बसता बी येईना, काहीच करता येईना.
वरंगळ ते काही बी नाही खाली दिसते. चिचाचं हे आणलं का नाही काय?
हा
चिचाचं बारकं
काहीच होतं तिकडं असतं मग
आणि ते कशात होतायचं?
तिकडे द्यायचं होतं.
किती बरं 10-20 किलो
हा
चिचा का नाही भरायची
एवढं बसते ते 20 किलो
मग 10 किलो
काय माहिती किती बसते.
10 किलो बसला.
समजा एक गोणी निघाली, गोणी बरं ना 20-25 किलो नाही.
निघत असते गोणीला गोणी निघत असते,
हा
गोणीला गोणी निघत असते का रे?
हा.
बरोबर. थोड्या चिचा निघाल्या होत्या फक्त, आपल्या चिचाला या लई नव्हत्या. आता पुढच्या वर्षी चांगल्या येत्या चिचा बघ. त्या चिचाला पाणी नाही मिळलं ना, त्या चिचाला नाही तर त्या चिचाला बी चांगल्या चिचा आल्या असत्या. पण काय, तर चला भावानं बहिणींनो, काय चाललंय आता हो काही काम असं. हे जरा गडीभर फोडू लागतो चिचा, आहे का नाही? चला मग बाय बाय सगळ्यांना.